आता प्रत्येक वेळेस सासूबाईंनी ओरडलंच पाहिजे असं काही नाही, आपण त्यांच्या कृतीतून पण कधीतरी शिकावं. नमस्कार मंडळी, रामराम. तर आज मुलं गच्चीवरती पतंग उडवत होते म्हणून मी गेले आणि थोडंसं उडवून बघितलं, पण मला काही जमलं नाही. मग मी लगेच खाली आले आणि हे आई आमची काचळी बनवत आहे, म्हणजे त्याच्यावरती सगळं मण्यांचं वर्क करत आहे. तर त्यासाठी मी आईला डिझाईन काढून दिली. आता आई छान त्याच्यामध्ये काचा आणि मण्यांनी वर्क करेल आणि काचळी पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. अर्धी झाली, थोडी राहिली आहे. आणि संध्याकाळी आता मी स्वयंपाकाला किचनमध्ये गेले आणि आमच्या आईला बिलकुल आवडत नाही केस सोडून किचनमध्ये गेलेलं. तर सांगून सांगून थकल्यानंतर सासूबाई स्वतःच डोक्यावरती ओढणी घेऊन बसलेले आहेत आणि म्हटलं जाऊ दे आता चिडचिड करून घेण्यापेक्षा आणि ओरडा खाण्यापेक्षा आपण केस बांधलेले बरं, म्हणून मग मी केस बांधून घेतले.
तसं आम्ही स्वयंपाकघरात कधीच केस मोकळे सोडून स्वयंपाक करत नाही, पण आज म्हटलं चला थोडंसं केस मोकळे सोडून बघूयात आईचं काय रिॲक्शन येतं. आणि <laughs> आई काही म्हणली नाही, पण डोक्यावरती ओढणी घेऊन बसली. मग त्याच्यावरूनच मला समजलं की आता ओरडायला सुरू करायच्या आता आपण केस बांधून घेतलेलं बरं. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतले. तर भाकरी आणि मस्त भाजी बनवली आणि कारभाऱ्यांचा उपवास होता आणि कारभाऱ्यांना यायला उशीर होणार होता म्हणून मी आणि सुप्रिया दोघींनी जेवून घेतलं. आणि त्या दिवशी क्रिसमस होतं, तर सगळेजण सांताकडनं काहीतरी गिफ्टची अपेक्षा करतात. तर माझा सांता काय घेऊन आला आहे, तर हे केळीचे वेफर्स आहेत जे की मला खूप आवडतात आणि कारभारी ते घेऊन आले. आणि सासूबाई म्हणत होते हे काय आहे?
म्हणलं काही नाही, महागडं गिफ्ट आणण्यापेक्षा हे 50 रुपयाचे केळी वेफर्स घेऊन आलेत कारभारी, पण ते खरंच खूप टेस्टी आहेत आणि माझे खूप फेवरेट आहे. तर तुम्हाला क्रिसमसला काय गिफ्ट मिळालं ते नक्की सांगा. टाटा.